नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या या लाभार्थ्यांना मोठा झटका. तर आता या लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे अनुदान मिळणार नाही. काय संपूर्ण अपडेट व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे, कारण की असेच माहितीपूर्ण असे व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येतो. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता कोणत्या लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे अनुदान मिळणार नाही या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती पाहू. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी मी सगळं क्लोज करून घेतो, त्यानंतर एकदा संपूर्ण काही अपडेट या ठिकाणी आता आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता आता या ठिकाणी या न्यूजमध्ये काय दिलं आहे, या ठिकाणी आपण संपूर्ण काही माहिती पाहू शकता. राज्य सरकारने संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या अनुदानाचे देयके फक्त त्या लाभार्थ्यांना दिले जातील ज्यांचे आधार प्रमाणीकरण पूर्ण केले आहे. म्हणजेच तुमचं आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर हे आधार कार्डशी लिंक असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर आणि तरच तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे इथून पुढे अनुदान मिळणार आहे. म्हणजेच तुमचं DBT हे एनेबल असलं पाहिजे तरच आता इथून पुढे लाभार्थ्यांना अनुदान मिळणार आहे. या ठिकाणी आता खाली आलं तर पाहू शकता एकदम महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. या ठिकाणी खाली आल्यानंतर आता संपूर्ण काही माहिती पाहू शकता. या निर्णयामुळे आधार प्रमाणीकरण नाही केलेल्या 10 लाख लाभार्थ्यांना आता इथून पुढे अनुदान मिळणार नाही. म्हणजेच आता 10 लाख लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे अनुदान हे मिळणार नाही आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट असणार आहे. या ठिकाणी आता खाली आल्यानंतर पाहू शकता, गेल्या वर्षभरात संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेसाठी लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करण्याची मुदत देण्यात आली होती. निवडणुकीच्या काळात या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरणाच्या अटी आणि शर्ती न घालता यांना फायदा दिला गेला होता. मात्र आता सरकारने या दोन्ही योजनांसाठीच्या निकषांमध्ये कठोरपणे पालन करण्याचे ठरवले आहे. म्हणजेच आता या ठिकाणी सरकार एकदम कटिबद्ध झाले. या ठिकाणी कोणत्या लाभार्थ्यांना ज्यांचं आधार प्रमाणीकरण झालं नाही अशा कोणत्या लाभार्थ्यांना इथून पुढे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर आणि तरच तुम्हाला आता इथून पुढचे अनुदान मिळणार आहे. या ठिकाणी खालीसुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी आता पाहूयात. राज्य सरकारने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की सर्व जिल्हा व तालुका कार्यालयांना विशेष सहाय्य योजनेसाठीचा निधी बीम्स प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिला जाणार नाही. म्हणजेच आता इथून मागे संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना जुन्या पद्धतीने म्हणजेच बीम्स प्रणालीद्वारे पैसे मिळत होते, परंतु आता इथून पुढे कोणत्या लाभार्थ्यांना बीम्स प्रणालीद्वारे पैसे मिळणार नाही, सर्वांना DBTने पैसे मिळणार आहे. त्यामुळेच तुमचं आधार प्रमाणीकरण होणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि पुढे आल्यानंतर पाहू शकता, जिल्हा अधिकाऱ्यांना DBT पोर्टलवर प्रलंबित लाभार्थ्यांची माहिती भरण्याचे आदेश देण्यात आले.
तसेच आधार प्रमाणीकरण न झालेल्या लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य न मिळाल्यास त्यांची जबाबदारी ही जिल्हा अधिकाऱ्यांचीच राहील. म्हणजेच आता या ठिकाणी ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळणार नाही त्याची जबाबदारी जिल्हा अधिकाऱ्यांची राहणार आहे. परंतु या ठिकाणी लाभार्थ्यांना देखील आवाहन करण्यात आले. लाभार्थ्यांना आवाहन करण्यात येते की त्यांना लवकरात लवकर आधार प्रमाणीकरण करून एकाच बँकेशी जोडले जावे, त्यामुळे त्यांना योजनेचा लाभ वेळेवरती मिळू शकेल. म्हणजेच आता या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खाते एकाच आधार कार्डशी लिंक करून घेणे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्या, तर आणि तरच तुम्हाला इथून पुढे संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा काही पद्धतीने आता या ठिकाणी जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या लाभापासून 10 लाख लाभार्थी वंचित असणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तर मग असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येतो. चला तर आता भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.